politics news, विधानसभेचा महासंग्राम.
मिरज म्हैसाळ रोड येथे कर्नाटक बसने उसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला घासल्याने उसाची ट्रॉली घरावर पलटी. मिरज येथील म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्स येथे म्हैसाळकडून मिरजेकडे उसाने भरलेली ट्रॉली आणि कर्नाटक बस येत होती. म्हैसाळ रोड वांढरे ट्रेडर्स या ठिकाणी आल्यानंतर कर्नाटक बस चालकाकडून ट्रॅक्टर ट्रॉलीला ओव्हरटेक करत असताना बस घासून मारल्याने ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटून ट्रॅक्टर रोडच्या लगत असणाऱ्या झोपडपट्टी येथील एका घरावर ती ट्रॉली जाऊन पलटी झाली आहे. घरामध्ये कोणीही नसल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे मोठे नुकसान झाले आहे. तर संतप्त जमावाने कर्नाटकची बस फोडली आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची कोंडी निर्माण झाली आहे. तर घटनास्थळी पोलीस दाखल झाले आहेत.
आज म्हैसाळ रोड चौगुलेमळा झोपडपट्टीच्या या भागामध्ये ऊसाचं वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्याचबरोबर बस या दोघांचा मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट झालेला आहे. या दोघांच्या वरटकीपणामुळं या ठिकाणी जे ट्रॉली आहे ती ऊसाची ट्रॉली पलटी होऊन या तीन झोपड्यावरती पूर्णतः या ऊसाचा लोड सगळा पडलेला आहे. नशिबानं चांगलं आहे की या ठिकाणी कोणी घरात त्या नव्हतं, नुकतेच घरातलं बाहेर पडले, ते मतदानासाठी ते गेले होते, त्यामुळं या ठिकाणी जीवितहानी वाचलेली आहे. पण मोठ्या प्रमाणात या तिन्ही झोपडपट्टीचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी जे कोणी आता मालक ते ड्रायव्हर पण पळून गेला, बसचा पण ड्रायव्हर इथं काय पळून गेलेला दिसतोय. संबंधित कोण मालक असेल त्यांना कव्हर करून आम्ही या ठिकाणी क्रेननं ते सगळं काढून या ठिकाणी पूर्व आता या एम एस सी बीचा डाम सुद्धा पूर्णपणे मोडलेला आहे, तुटलेला आहे पूर्णपणे. त्याची सुद्धा दुरुस्तीसाठी एम एस सी बीच्या वायरमॅनना आपण या ठिकाणी कॉलिंग केलेलं आहे, ते लोक सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आता ताबडतोब या ठिकाणी क्रेननं ते उचलून घेऊन पूर्ववत वाहतूक करावी, पोलीस खात्याला सुद्धा याच्या पद्धतीने सूचना देण्यात आलेली आहे.
असे आहे. आम्ही घरात टी व्ही बघताना आहे का नाही, ट्रॅक्टरचा आवाज आल्याने घराच्या बाहेर आल्यावर आहे का नाही, ट्रॅक्टरचा बॅलन्स बिघडल्याने ट्रॅक्टर घरावर पलटी झाली. आणि तुम्ही बघू शकता की असं इथं सगळं पत्रा वगैरे पडलेलं आहे. मग किंचित घरात कोण होते म्हणून दुर्दैवानं कोणाची मृत्यू काय झालेली नाही आहे, सगळेजण सुरक्षित आहेत. फक्त संसार तेवढं इथं घर पुढे म्हणजे घर वगैरे फुटले, उद्ध्वस्त एवढं झालेलं आहे तेवढंच. बाकी का हे म्हैसाळ रोड, चौगुलेमळा, झोपडपट्टी, मिरज.